सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने नागरिकांच्या दैनंदिन समस्यांचे तातडीने निराकरण करण्याच्या उद्देशाने आपली तक्रार पोर्टल व माय सोलापूर ॲप ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या माध्यमातून नागरिकांकडून नोंदविलेल्या तक्रारींचे संबंधित विभागात मुदतीत निवारण करून त्याची माहिती पोर्टलवर अद्ययावत करण्याचे निर्देश सर्व विभागीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना वारंवार देण्यात आलेले आहेत. सोलापूर महानगरपालिकेच्या आपली तक्रार पोर्टल व माय सोलापूर ॲपवर नागरिकांकडून प्राप्त तक्रारी निर्धारित वेळेत निकाली न काढल्याबद्दल विविध विभागातील 13 कर्मचाऱ्यांवर प्रशासकीय दंड आकारण्यात आला आहे. दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजीच्या आढाव्यात या कर्मचाऱ्यांकडे एकूण 41 तक्रारी प्रलंबित असल्याचे आढळले. या संदर्भात हे स्पष्ट करण्यात येते की काही कर्मचारी तक्रारींचा निपटारा न करता त्या दीर्घकाळ प्रलंबित ठेवत असल्याचे तसेच दंडात्मक कारवाईच्या दिवशी तक्रारी ट्रान्सफर केल्याचे आढळून आले आहे. दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजीच्या आपली तक्रार पोर्टलवरील पेंडिंग आफ्टर टाईम अहवालानुसार पुढील अधिकारी व कर्मचारी यांच्या तक्रारी प्रलंबित असल्याचे आढळून आले आहे. पुढील अधिकारी कर्मचारी यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. प्रशिक बडोळे, विभागीय कार्यालय क्रमांक 5, दंड 5000 रुपये. परशुराम बोमकट्टी, विभागीय कार्यालय क्रमांक 5, दंड रुपये 2000. सुफियान पठाण, अतिक्रमण विभाग, दंड रुपये 500. सूरज ढवळे, विभागीय कार्यालय क्रमांक 5, दंड रुपये 500. संजय पाटील, विभागीय कार्यालय क्रमांक 5, दंड रुपये 500. इर्शाद जरदार, नगर अभियंता कार्यालय, दंड 500 रुपये. इम्रान बागवान, नगर रचना विभाग, दंड 500 रुपये. प्रमोद गोविंदवार, नगर रचना विभाग, दंड 500 रुपये. येशुदास गायकवाड, भूमी व मालमत्ता कार्यालय, दंड 500 रुपये. गणेश काकडे, नगर रचना विभाग, दंड 500. विष्णू कांबळे, नगर अभियंता विभाग, दंड 500. साखर साखरे, नगर अभियंता विभाग व अरुण सिद्दीकी, नगर अभियंता विभाग यांना प्रत्येकी 500 रुपये दंड आकारण्यात आला आहे. नागरिकांच्या तक्रारींचे वेळेत निराकरण न करणे, तक्रारी प्रलंबित ठेवणे तसेच केलेल्या कार्यवाहीची माहिती वेळेत अद्ययावत न करणे या कामकाजातील निष्काळजीपणाच्या कारणास्तव सदरील सर्व कर्मचाऱ्यांवर महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम कलम 56(2)(ड) अनुसार आर्थिक दंड ठोठावण्यात आला आहे. सदरची दंडाची रक्कम संबंधित कर्मचाऱ्यांच्या माहे नोव्हेंबर 2025 पेड इन डिसेंबर 2025च्या मासिक वेतनातून एकरकमी वसूल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. महानगरपालिका प्रशासनाकडून सर्व विभागांना पुन्हा एकदा स्पष्ट सूचना देण्यात येत आहेत की नागरिकांच्या तक्रारींचे तातडीने व परिणामकारक निवारण करणे ही प्रत्येक कर्मचाऱ्याची प्राथमिक जबाबदारी असून जोपर्यंत तक्रार प्रणाली वेळेत अद्ययावत ठेवली जात नाही तोपर्यंत अशा प्रकारची कडक कारवाई सातत्याने केली जाईल.